श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 51. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगाभुवना, पुढील कथा निरूपणा, करुणावचन अमृतघना, श्री गुरुचरित्र आद्यंत. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा, ऐकता जाती सकळ दोषा, चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेटी घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी, योजना करीती आपुल्या मनी, गोप्य राहावे म्हणून या. भक्तजन बोळवित, चिंता करिता ती बहुत, श्री गुरु त्यांची संभोकित, राहविती अतिप्रीती. दुःख करीती सकळ जन, लागता ती श्री गुरुचरणा, स्वामी आमुते सोडून केवी जाता यतिराया. ऐसे नाना परी विनविती, हासते झाले श्री गुरुमूर्ती, संभोखिती अतिप्रीती, न करावी चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी, वसोमठी सदा प्रेमी, गोप्यरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांसी प्रत्यक्ष दिसो आम्ही, लौकिक मते अविद्याधर्मी, जातो श्री शैलयात्रेसी. प्रातस्नान कृष्णातिरी, पंचनदी संगम औदुंबरी, अनुष्ठाना बिंदू क्षेत्री, माध्यान्ही येतो भीमा तटी. संगमी स्नान करोनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी, चिंता न करा अंतःकरणी, म्हणून सांगती प्रीती करे. जे जन भक्ती करीती, त्यावरी आमुची अतिप्रीती, मनकामना पावे त्वरिती, ध्रुव वाक्य असे आमुचे. कल्पवृक्षाते पूजोन, यावे आमुचे जेत स्नान, पादुका ठेविती निर्गुण, पूजा करावी मनोभावे. संतोषी आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती, भक्तजन हे इच्छिती, त्वरित पावे परियेसा. ऐसे सांगोनी तयांसी, निघाले स्वामी श्री पर्वतासी, भक्त परतोनी मठासी, आले चिंतित मनात. चिंतित निघती मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ, लोक झाले विस्मित, म्हणती वस्तू त्रिमूर्ती. दृष्टांत दाखवूनी भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी, पाताळ गंगा तीरासी, राहिले स्वामी परियेसा.
शिष्यांते निरोपिती अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा, जाणे असे पैल तीरा, ऐक्य व्हावे मल्लिकार्जुनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पवित्र. श्री गुरु शिष्यांशी सांगत, जावे तुम्ही ग्रामासी. लौकिक मते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो, भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोखोन, उठले श्री गुरु तेथून, पुष्पासनी बैसोनी, निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पतीसी, बहुधान्य नाम संवत्सरेसी, सूर्य चाले उत्तर दिगंतेसी, संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघमासी, असित पक्ष प्रतिपदेसी, शुक्रवारी पुण्यदिवशी, श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, जातो आम्ही निज मठासी, पावता खूण तुम्हासी, प्रसाद पुष्पे पाठवू. येतील पुष्पे शेवंती, द्यावा प्रसाद तुम्ही भक्ती, पूजा करावी अखंडिती, लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणिक सांगेन एक कुण, गायनी करावे माझे स्मरण, त्यांचे घरी मी असे जाण, गायनी प्रीती बहुमज. नित्य जे गायन करीती, त्यावरी माझी अतिप्रीती, त्यांच्या घरी अखंडिती, आपण असे अवधारा. व्याधी नसती त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्र श्रिया करी, शतायुषी अवधारा. ऐकती चरित्र माझे जरी, अथवा वाचिती जण निरंतरी, लक्ष्मी राहे त्यांचे घरी, संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगोनी शिष्यांसी, श्री गुरु जहाले अदृश्येसी, चिंता करीती बहुवसी, अवलोकिताती गंगेत. ऐशी चिंता करिता तोर, तटाकी आले नावेकर, तेही सांगती विचार, श्री गुरु आम्ही देखिले म्हणोनी. शिष्यवर्गांचे मनोहर, व्यवस्था सांगती नावेकर, होतो आम्ही पैल तीर, तेथे देखिले मुनीश्वरा. संन्यासी वेश दंड हाती, नाम नरसिंह सरस्वती, निरोप दिला आम्हा प्रती, तुम्हा सांगिजे म्हणोनी. भ्रांतपणे दुःख करिता, आम्ही देखिले दृष्टांता, जात होते श्री गुरुनाथ, सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपुले स्थानासी, सुखी असावे वंशोवंशी, माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया, शिष्ये द्यावी काढोनिया, ऐसे आम्हा सांगोनिया श्री गुरु गेले अवधारा. इतुकिया अवसरी प्रसाद पुष्पे आली चारी, मुख्य शिष्य प्रीतिकरी काढो निघेती अवधारी. सिद्ध म्हणे नामधारका, शिष्य बहुत गुरुनायका, गाणगापुरी असती ऐका, शिष्य गेले आश्रमासी. कृष्ण बाळ सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, पाठविते झाले अतिप्रीती, आपण राहिले समागमे. गृहस्थ धर्मे शिष्य बहुत, समस्त आपुले घरी नांदत, त्रिवर्ग आले श्री पर्वता, आपण होतो चौथा. साखरे नाम सायंदेव, कवीश्वर युग्म पूर्व, नंदी नामा नरहरिदेव, पुष्पे घेतली चतुर्वर्गी. श्री गुरु प्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण, तेची पुष्प माझे पूजनी, म्हणून पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष, त्यासी साध्य होती प्रत्यक्ष, महानंद अभयपक्ष, पुत्र पौत्री नांदती. ऐसे सिद्धे सांगितले, नामधारक संतोषले, सकळाभीष्ट लाधले तात्कालिक अवधारा. श्री गुरुचरित्र ऐकता लादली सकळाभीष्टता, या कारणे ऐका समजता श्री गुरुचरित्र कामधेनू. पुत्र पौत्री ज्यासी चाड, त्यासी हे कथा असे गोड, लक्ष्मी राहे अखंड, श्रवण करी त्या घरी. चतुर्विध पुरुषार्थ, लादती श्रवणे परमार्थ, श्री नरसिंह सरस्वती गुरुनाथ, रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणून सरस्वती गंगाधर, श्रोतया करी नमस्कार, कथा ऐका मनोहर, सकळाभीष्ट लादे तुम्हा. इति श्री गुरुचरित्रामृते परमगता कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु निजानंद गमन नाम 51तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.